मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणाऱ्या व्यक्तीचा गुणगौरव म्हणून दिला जाणारा यावर्षीचा पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणारे वरकुटे मलवडी येथील सुपुत्र आणि मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना बारामती येथील महाराष्ट्र न्यूज 24 तास या यूट्यूब चॅनलचा महाराष्ट्रासाठी 24 तास पुरस्कार चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा किशोर कुमार जिनदत्त शहा यांच्या हस्ते दिनांक 10 जून रोजी बारामती येथे प्रदान करण्यात आला. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांनी पत्रकारिता क्षेत्रात दिनांक 2 ऑगस्ट 2004 रोजी साप्ताहिक मान चौफेर सुरू करून सुरुवात केली. सातारा जिल्ह्यातील वरकुटे मलवडी येथून गेली 20 वर्ष मान चौफेर हे साप्ताहिक चालवलंय. दिनांक 22 फेब्रुवारी 2022 रोजी मान चौफेर न्यूज या यूट्यूब चॅनल सुरू केले. मान चौफेर न्यूज हे चॅनल अल्पावधीतच प्रसिद्ध झाले. बारामती येथील महाराष्ट्र न्यूज 124 तास यूट्यूब आणि चंदूकाका सराफ आयोजित महाराष्ट्रातील विचारांशी बांधिलकी सांगणाऱ्या पत्रकार आणि साहित्यिकांना पुरस्कार प्रदान केले जातात. यावर्षीचा महाराष्ट्रासाठी 24 तास हा पुरस्कार मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना प्रदान करण्यात आलाय. या पुरस्कार समारंभाला चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा किशोर कुमार जिनदत्त शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री सुदर्शनी राठोड उपस्थित होत्या. यावेळी प्रशिक्षक उपचारक सौ वर्षा महाडिक, सखी सारथी महिला ऑनर्स असोसिएशन अध्यक्षा आणि महाराष्ट्र राज्य मोटर ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटनेच्या उपाध्यक्ष सौ शीतल सचिन कोठारी, वर्किंग जर्नलिस्ट ऑफ इंडिया दिल्लीचे जीवन धोत्रे, महाराष्ट्र न्यूजच्या प्रशासक विभागाचे श्रीमती ललिता उबाळे, ऑरेंज स्किल फाउंडेशनच्या संस्थापक सचिव पूजा देशमुख, आयोजक महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक उपचंद शेलार, सहसंपादिका सौ रुपालीताई कापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.